करायचं का रोल?
हा.
सुरू.
आजच्या पत्रकार परिषदेला सगळ्या पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद जिल्ह्याच्या सिंचनाच्या विषयाच्या अनुषंगाने आहे. त्याच्या संदर्भातला सगळ्या तपशीलवार मुद्दे आमदार कैलास पाटील आपल्याला मांडतील. फक्त सुरुवात करताना एवढंच म्हणतो की आपण आपल्या कार्यकाळातले किती वर्ष कुठल्या कुठल्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं, आपण कायम ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि जितके वर्ष आपण या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर तुमची कारकीर्द ह्याच्यावरून लक्षात येते की आताच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक ही मतं घेत असताना आपण केलेल्या कामावर त्या ठिकाणी लोक मतदान करत असतात. आपल्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन करून लोक मतदान करत असते. मला वाटतंय असं असताना इतक्या वर्ष नेतृत्व केलेल्या पाटील पिता पुत्रांना आज स्वतःच्या तेर सारख्या राहत्या गावी सुद्धा 50 का 100 रुपयाच्या साड्या वाटून त्या ठिकाणी मतं मिळवायचा केविलवाणा प्रयत्न करावा लागतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जिल्ह्याचं दुर्दैव कुठला असू शकत नाही. आणि नेतृत्व करणाऱ्या माणसानं खऱ्या अर्थानं आपल्या कारकिर्दीचा आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज पहिल्यांदा सिंचनाच्या बाबतीतला तपशिलात विषय आमदार कैलास पाटील आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समक्ष मांडले.
हा, राहू दे, राहू दे, हा एकच.
आपल्या जिल्ह्यासाठी आपण सगळ्यांना आपल्याला माहित आहे की आपला जिल्हा दुष्काळी आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या होणारा जिल्हा आहे. आणि म्हणजे गेली कमीत कमी 2 पिढ्या तरी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी हे निवडणुकीचा, राजकारणाचा, मतं मिळवण्याचा हा विषय झालेला आहे, एक मुद्दा झालेला आहे. पण त्याची वस्तुस्थिती सुद्धा आपल्याला सगळ्यांना जिल्हावासियांना माहीत असणं आवश्यक आहे. आपल्या जिल्ह्यातल्या ज्या सिंचनाच्या गोष्टी आहेत, म्हणजे जे प्रकल्प होते, काही प्रस्तावित होते, जे महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रस्तावित होते आणि मागच्या 2.5 वर्षात जे विकासासाठी आम्ही सरकार बदललं, आम्ही विकासासाठी भाजपसोबत गेलो, परत काही लोक म्हणजे आम्ही विकासासाठी जे विकास ह्या नावाखाली, गोंडस नावाखाली सांगतात, त्या महायुती सरकारनं मागच्या 2.5 वर्षात आपल्या जिल्ह्यावर सिंचनाच्या बाबतीत कुठला कुठला अन्याय केला त्याबाबतची पत्रकार परिषद आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत आपल्याला नेहमी सांगितलं जातं, कधी 21 TMC म्हणलं जातं, कधी 23 TMC, कधी 26 TMC, कधी 24, दरवेळेस वेगळे आकडे आहेत. परंतु वस्तुस्थिती पाहिजे की सध्या जी कामं चालू आहेत ती फक्त 7 TMC आहेत.
उर्वरित आपल्या जे आपल्या हक्काचं पाणी आहे याबाबत कुणी बोलायला काही तयार नाही. मी असेल, खासदार साहेब असेल, आम्ही वेळोवेळी विधिमंडळात या बाबतीत बोललेलो आहे, लवादाचं कारण सांगितलं जातं. आणि त्या बाबतीतलं आपल्याला सांगायचं झालं तर 2018 मध्ये तत्कालीन जे भाजप सरकार होतं त्या सरकारने ह्या कामाचा प्राधान्यक्रम ठरवून दिला होता. आणि या प्राधान्यक्रमामध्ये आपल्या जिल्ह्यातलं किंबहुना मराठवाड्यातलं एकही काम नव्हतं. मग ते प्राधान्यक्रम उठवायचं काम महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये याबाबतची पहिली बैठक 26/11/2020 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी याबाबत घेतली आणि त्यांनी विभागाला सूचना दिल्या की प्राधान्यक्रमाच्या बाबतीत जो अडसर आहे त्याचा अडसर दूर करून तुम्ही ह्या भागातली कामं जो मराठवाड्यासाठी पैसा मराठवाड्याचा योजना राज्यपालाच्या सूत्राच्या बाहेरची मराठवाड्यासाठी आणि सगळी कामं होती पश्चिम महाराष्ट्रातली. हा प्राधान्यक्रम 2018 मध्ये तत्कालीन जलसंपदा मंत्री भाजपचे होते, मुख्यमंत्री भाजपचे होते, त्यांनी लावला होता. आणि ह्या प्राधान्यक्रम उठवायचं काम म्हणजे तुळजापूरचा रामदरा साठवण तलावापर्यंतची कामं आणि भूमपांडवासीची सगळी कामं, कळंबमधला दोरावाडी साठवण तलावापर्यंतची कामं, हा प्राधान्यक्रम उठवायचं काम, ही कामं प्राधान्यक्रमात घ्यायचं काम हे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री असताना तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांनी केलं होतं. प्राधान्यक्रम कधी मंजुरी मिळाली? 15/2/21ला ह्या प्राधान्यक्रम उठवायला म्हणजे प्राधान्यक्रमात रामदरा आणि धुळावरपर्यंत कामाचा समावेश 15/2/21ला तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने काळात प्राधान्यक्रमात त्याचा समावेश केला गेला. 21 मार्च 2022ला आता जे सांगते म्हणजे एकाच कामाचं तीन तीनदा उद्घाटन, तुम्हाला किती गेला पाणी करायला, कोण बोगद्यात जाते, कोण इकडे जाते.
दोनदा,
तीन तीन.
तर मला वस्तू एवढी सांगायची की ह्या आघाडी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये 21 मार्च 2022ला कृष्णा मराठवाडा सिंचन टप्पा LIS 1 म्हणजे टप्पा क्रमांक 1 आणि LIS 2 ह्या तिन्ही दोन्ही योजनेचं स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिक कामाचा एकत्रित निविदा काढायची परवानगी 2022 दिली.
तीन तीन.
कधी? 21 मार्च 2022ला. नंतर आपल्याला माहित आहे की जून महिन्यात सरकार बदललं. आल्या आल्या सुरुवातीला ह्या सरकारनं काय केलं असेल तर ह्या कामाला स्थगिती दिली. म्हणजे त्यावेळेस जयंत पाटील साहेब आपल्या धाराशिवला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी मिटिंग घेऊन सांगितली की मे 23 मध्ये आपल्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पात पाणी आपल्या जिल्ह्यात पडू शकतं. ह्या उशीर का गेला? तर सुरुवातीला ह्या महायुती सरकारनं, शिंदे भाजप सरकारनं पहिल्यांदा ह्या कामाला स्थगिती दिली. त्यानंतर ते झालेल्या पावसाळी अधिवेशनात मी लक्षवेधी सूचना मांडली, त्यानंतर ती स्थगिती उठवण्यात आली. नंतर 8 महिने निविदा प्रक्रिया झाल्यानंतर 8 महिने ह्या महायुती सरकारनं ह्याला वर्क ऑर्डर द्यायला म्हणजे कार्यारंभ आदेश द्यायला 8 महिने का लावले, कशासाठी लावले, त्याचाही आपण म्हणजे तुम्हाला काय कधी कधी सांगतो शोध पत्रकारिता करा, ते आपण त्याचा करावा असं मला वाटतं. आम्ही कधी सांगावं तुम्हाला शोध पत्रकारिता करा, तुम्ही शिकवलं आम्हाला.
म्हणजे यात महत्वाचा मुद्दा आहे की 8 महिने का लागले कार्यारंभ आदेश देण्याला, ह्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं ह्या गोष्टी आहेत की त्या बाबतीतलं तुम्हाला मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं की 2020-21ला ह्या प्रकल्पासाठी दोन्ही योजना, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प, 840 कोटी तरतूद 2020-21ला होती, 840 कोटी. 21-22ला 479 कोटी तरतूद होती. त्या 20-21 मध्ये 840 कोटी तरतूद होती, 840 कोटी रुपये वितरित झाले, निधी प्राप्त झाला. 21-22ला 479 कोटी तरतूद होती, त्यापैकी 320 कोटी रुपये निधी प्राप्त झाला विभागाला काम करण्यासाठी. 22-23ला 735 कोटी रुपये तरतूद होती, म्हणजे 22 पासून 20 लोक आले, 735 कोटी रुपये तरतूद होती, त्यापैकी फक्त 237 कोटी रुपये निधी प्राप्त झाला. 23-24ला 610 कोटी रुपये तरतूद होती, 467 कोटी रुपये निधी प्राप्त झाला. सगळ्यात महत्वाचं, आता चालू आर्थिक वर्षात 500 कोटी यांनी एक तर तरतूद कमी केली. म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस 840 कोटी तरतूद आपल्या प्रकल्पाला, ज्यावेळेस कामं चालू होतात त्याची तरतूद वाढवणं अपेक्षित होतं का कमी करणं अपेक्षित होतं? म्हणजे 20-21ला 840 कोटी रुपये तरतूद ज्या प्रकल्पासाठी महाविकास आघाडी सरकारने केली होती त्याच प्रकल्पासाठी 24-25 साठी फक्त 500 कोटी रुपये तरतूद केली, म्हणजे तरतूद कमी केली. आणि त्याच्या पुढची गोष्ट आहे की फक्त त्यापैकी 60 कोटी रुपये आपल्या त्या विभागाला, जलसंपदा विभागाला प्राप्त झालेले आहेत. हे जरी सांगत असले की आम्ही कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठी 12,000 कोटी रुपये मंजूर केले, एवढं मोठा निधी दिला, तरतूद केली, पण प्रत्यक्षात 60 कोटी रुपये ह्या प्रकल्पासाठी आतापर्यंत निधी ह्या वर्षाचा आर्थिक वर्षाचा प्राप्त झालेला आहे. आणि ह्या लोकांची त्यामुळे हे काम स्लो जे झालंय ह्याच्या मागचं हे कारण आहे. कारण निधी त्या प्रमाणात ज्या प्रमाणात तुम्ही तरतूद केली होती त्या प्रमाणात जर निधी दिला असता तर त्याला ही कामं फास्ट झाली असती आणि ते आपलं प्रत्येक वर्षाचं पाणी, म्हणजे आपण वर्षानुवर्षे एक पिढी गेली, ते पाणी आपल्याला मिळू शकलं असतं. मला सत्ताधारी महायुतीतल्या सरकारमधल्या सगळ्यांना मान्य एवढंच आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, अजून एक आठवडा आहे आचारसंहिता लागायला, अजून सुद्धा तुम्ही ह्याची तरतूद जेवढी निधी तरतूद केली आहे 500 कोटी, तो निधी आपल्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठी उपलब्ध करून द्यावा. उगाच तुम्ही घोषणा करायच्या, बॅनर लावायचे, उद्घाटन करायचे, ह्यापेक्षा ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं. आज जे पाणी आपल्याला सुरुवातीला म्हणले मे 23 मध्ये येणार, नंतर म्हणले मे 24 मध्ये येणार, आता पुढं का जातंय? तर ह्याला शासन निधीची तरतूद करत नाही. ह्याचं मूळ कारण आहे की 500 कोटी फक्त 60 कोटी रुपये निधी त्या विभागाला प्राप्त झालेला शासनातर्फे देण्यात आला. हा झाला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा.
की दुसरा विषय आता महत्वाचा आहे की त्याच्याबद्दल मी सविस्तर ती मांडते. तुम्हाला एक मुद्दा त्यातला सांगायचा आहे की तुम्ही मांजरा नदी घ्या, परत तेरणा नदी घ्या, आपल्या जिल्ह्यातून जाणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नद्यामध्ये धरणं जर बघितली तर सगळे आपल्या जमिनीत आहेत. म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या जमिनी बहुतांशी प्रकल्पासाठी गेलेल्या आहेत. तुमचा निम्न तेरणा घेतला तरी लक्षात येईल, तुमचा धनेगावचा डॅम घेतला तरी लक्षात येईल. पण त्या धनेगाव डॅमच्या खाली जर आपण बघितलं तर सगळीकडे बॅरेजेस आहेत मोठे. म्हणजे जेवढं तुमच्या धनेगाव धरणात पाणी साठतंय त्याच्या 60 ते 70% पाणी पुढच्या बॅरेजेसमध्ये साठतंय. आणि दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ही पाटबंध मंत्री जुने नेतृत्व ही पाटबंधारे मंत्री असताना आपल्या जिल्ह्यात तुम्ही बघा, तेरणा नदीवर पण बघा बॅरेजेस नाहीत, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. तुम्ही तेरणा नदीवर बघा, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. आणि ही कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजेसमध्ये व्हावं ही मागणी आमदार कैलास पाटील साहेब, मी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस या कामाचे सगळे सर्वे झाले होते. मला वाटतं त्या सर्वेचं सगळं विश्लेषण आणि आपल्या पाटबंधारे मंत्री असलेल्या माणसानं, ज्या जिल्ह्याचं आपण नेतृत्व करतो त्या माणसानं बॅरेजेस आणि कोल्हापूर पद्धतीचे बंधारे ह्याच्यातला जर फरक बघितला तर जमीन आसमानचा फरक आहे. बॅरेजेस सगळे तुमचे लातूर जिल्ह्यामध्ये आणि तिथं सुद्धा बघा तुम्ही जवळपास 42 किलोमीटर लांब पाणी साचतंय पुढं. तुम्ही सिंचनाचं क्षेत्र जर इव्हॅल्युएट केलं आपल्या जिल्ह्याचं त्याचं तर जमीन आसमानचा फरक आहे. आणि आपल्याकडच्या सुद्धा या कोल्हापूर पद्धतीच्या गोंडस नावाखाली ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं सिंचनाचं क्षेत्र त्या ठिकाणी मारायचं काम झालंय ते परत सुधारित व्हावं या उद्देशानं त्या सगळ्या कोल्हापूर पद्धतीचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करायचे सर्वे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झाले होते. आणि त्याच्या संदर्भातला सविस्तर आता आमदार कैलास सांगतो.
आता खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपला निम्मा जिल्हा, निम्म्यापेक्षा कमी भाग हा कृष्णा खोऱ्यात येतो, त्या भागाला कृष्णा खोऱ्याचं पाणी येतं. पण महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं बराच भाग आपला गोदावरी खोऱ्यात येतो. त्यात आपल्या जिल्ह्यातल्या ज्या तीन मोठ्या नद्या आहेत, मांजरा, तेरणा आणि बेनीतुरा, त्या तिन्ही नद्यावर आपले कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत. पण आज त्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची परिस्थिती आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. तिथं जरी पाणी उपलब्ध प्रमाण म्हणजे घ्यायची गरज नाही, कागदावरती पाणी अडवलं जात आहे, परंतु तिथे प्रत्यक्षात पाणी अडत नाही. त्यामुळं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मी असेल, खासदार साहेब असतील, आम्ही तत्कालीन आपले पालकमंत्री गडाख साहेबांना विनंती केली होती की जलसंधारण विभागामार्फत या ठिकाणी बॅरेजेसची निर्मिती व्हावी. त्यानुसार त्यांनी सूचना दिली. त्यानंतर एक मंत्रालयात बैठक घेतली, त्यानंतर एक सर्वे त्यांनी एजन्सी नेमली. आपल्या जिल्ह्यातल्या मांजरा, तेरणा आणि बेनीतुरा म्हणजे मांजरा नदीवरले जवळपास 12 बंधारे कोल्हापूर पद्धतीचे बंधाऱ्याचं कन्व्हर्जन रूपांतर बॅरेजमध्ये, तेरणामधल्या जवळपास 8 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचं रूपांतर बॅरेजमध्ये आणि बेनीपुराच्या 4, त्या जवळपास 24 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं बॅरेजमध्ये रूपांतराचा प्रस्ताव त्यावेळेस म्हणजे मंजुरीसाठी प्रस्तावित झालं होतं. त्याचे सर्वेही झाले. मला एवढंच विचारायचं, विकासाच्या गप्पा मारणार आहे की विकासासाठी आम्ही जिल्ह्यासाठी हे केलं, ते केलं म्हणणाऱ्यांना की तुम्ही ह्या प्रकल्पाला पुढं ज्यावेळेस महायुती सरकार आलं त्यावेळेस याचं काय झालं? आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, आम्ही संबंधित मंत्र्यालाही भेटलो, पाठपुरावा केला, पण ह्या का पुढे ह्या गोष्टी थांबल्या ह्याचंही उत्तर महायुती सरकारमधल्या सरकारने देणं गरजेचं आहे. आणि ह्या जर गोष्टी झाल्या असत्या, म्हणजे फक्त विकासावरच बोलायचं, आता राजकीय गोष्टी करायच्या तर विकासावरच बोलायचं, तर ह्या विकासाला तुम्ही अडथळा आणला किंवा त्या कामाला स्थगिती का दिली गेली, हे काम थंड बस्त्यात का टाकलं गेलं, ह्याचंही उत्तर त्या सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं असं मला वाटतं. त्यानंतर हा बॅरेजचा विषय झाला. दुसरा विषय रायगावान मध्यम प्रकल्प, हा कळंब तालुक्याचा रायगाव मध्यम प्रकल्प आहे. तो बऱ्याच वर्ष म्हणजे शक्यतो कधीतरीच भरतो, अति पाऊस झाला, या वर्षी अतिवृष्टी झाली तर अजून प्रकल्प भरलेला नाही. त्यासाठी सुद्धा आपण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये 2022 मध्ये लासरा बॅरेजमधनं उपसा सिंचन योजना करून रायगावांमध्ये पाणी टाकायची ही योजना प्रस्तावित केली होती. त्याला पाणी उपलब्धता म्हणजे 4.11 दलगमीला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र सुद्धा मिळालेलं आहे. परंतु परत ह्या बॅरेजेस सारखंच ह्या महायुती सरकारनं कळंब धाराशिव मतदारसंघावर अन्याय करायचा म्हणून ही योजना थंड बस्त्यात टाकली. म्हणजे ज्याला जसा उशीर होईल त्याला कसा उशीर होईल ह्याच बघितलं. ह्याही गोष्टीचं उत्तर मला म्हणजे जे विकासाच्या गप्पा मारतात किंवा जे सत्ताधारी आहेत त्याच्या बाबतीत देणं गरजेचं आहे. आणि चौथा विषय आपण निमंत्रणाच्या बाबतीत बघतोय की मी असेल, खासदार साहेब असतील, मीही विधानसभेत प्रश्न मांडला होता. त्या भागातल्या शेतकऱ्यांनी मिळून निमंत्रणा उपसा सिंचन योजना उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत एक संघर्ष समिती स्थापन केली आहे. ह्याचा सुद्धा पाठपुरावा चालू आहे, वेळोवेळी पाठपुरावा करतात. त्याच्या सुद्धा उच्चस्तरीय समिती मान्यता झाली, जूनमध्ये मान्यता झाली आहे. अद्यापर्यंत फक्त घोषणा, जाहिरातबाजी ही केली जाते, परंतु त्या योजनेला उपसा सिंचन योजनेला 113 कोटीच्या योजनेला अद्यापर्यंत ही त्याला मंजुरी मिळाली नाही किंवा 1 रुपया निधी मिळाला नाही. मला एवढंच सांगायचंय की ह्या ज्या प्रलंबित प्रश्न आहेत आपल्या सिंचनाच्या बाबतीतले, आपण त्या शेतकरी आत्महत्या किंवा आपण डिजिटल लावून काहीतरी न झालेलं काम श्रेय घेण्यापेक्षा फक्त ह्या योजना शासनाकडे प्रलंबित आहे, का प्रलंबित आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही. माझी विनंती आहे त्यांना, अजूनही वेळ गेलेली नाही, एक आठवडा तुमच्या हातात आहे, अजूनही या योजनेला तुम्ही मंजुरी द्यावी. नुसती कागदावर मंजुरी देऊ नका, तर निधीची तरतूद करावी आणि मग विकासावर बोलावं असं मला वाटतं. तुमचे काय प्रश्न असतील?
विषय लक्षात आले की सगळ्याच्या? तसं नसतं तर विचारत काय.
बरेच लोक विकासासाठी वेगवेगळ्या पक्षात गेले म्हणून विकास काय झाला
काय कामाच्या बाबतीत निधीची असतात 500.
नाही, आता उदाहरण कृष्णा मराठवाड्याच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं की 500 कोटी तरतूद केली, एक तर तुम्ही तरतूद कमी केली, म्हणजे 20-21ला ज्या प्रकल्पासाठी 840 कोटी तरतूद होती, तरतूद वाढवायचं सोडून तुम्ही कमी केली, हा न्याय आपल्या जिल्ह्यावर. बरं, त्या तरतुदीपैकी फक्त 60 कोटी रुपये तुम्ही निधी वितरण केला. निधी वितरण न केल्यामुळे ही कामाची गती मंदावली. ह्याला जबाबदार कोण?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की निधीच नाहीये, तर कामाचं जे आहे ते उद्घाटन चालू काम.
ते ना काम मार्च मे 23ला पाणी येणार होतं, मे 23ला पाणी येणार होतं, मे 23 मे 24 झालं.
काय दिसतंय तुम्ही घ्या ना.
मग निधी तुम्ही जी गडबड किंवा जे श्रेय घेण्यासाठी करा त्यापेक्षा निधी मिळवून देण्यासाठी श्रेय करून काम पूर्ण करून घ्या ना लवकर.
मला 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 काय म्हणायचंय, पाणी खरंच आलं समजा 21 TMC, तुम्हाला बी दिसणार आहे, त्यांना बी दिसणार आहे, लोकांना बी दिसणार आहे. आल्यावर काय नारळ फोडायचं, उद्घाटन करायचं ते करावं, काय माझं त्याच्यात दुमत नाही. पाणी तिकडं त्या पंपात लाईट ना फिट, उद्घाटन मंडप टाकून कशाचं करायचं तीच मला कळलं नाही नेमकं, म्हणजे कशासाठी करायचं. बर, सिंदफळची तर गंमत अशी की त्याचंच पाणी आहे त्यालाच द्यायचे आणि त्याचं उद्घाटन.
ते तुम्ही सांगितलं म्हणजे आता मग काय तुम्हीच बघायला गेला.
आता हे तुम्ही होता सगळी बघायला म्हणून विचारायला बाबा पाणी आल्यावर करा ना. आणि माझं असं मत आहे की लोकप्रतिनिधी या नात्यानं जर आपण एखादं काम खरंच केलं असेल तर ते दिसतंय ना केलेलं. समजा आपण एखादं सभा मंडप बांधला असेल साधं, दिसतंय ना. समजा आपण पाणी आणलं असेल, दिसतंय ना. जिथं पंप हाऊसचं काम अर्धवट आहे, शेतकऱ्याच्या जमिनीचा मावेजा मिळाला नाही, अजून कशातच काय नाही, त्याची तरतूद आता सांगितलं 560 कोटीच्या एकूण 60 कोटी सुद्धा दिले नाही, तर त्याचं उद्घाटन जाऊन आपण करायचं कशासाठी?
तर आता ते राजकीय नौटंकी होती म्हणा, मी अधिकाऱ्यांना फोन करते मी, कार्यक्रम घेऊ नका.
दादा, मला एक करायचं त्याला संक्षिप्त करून एक माझा प्रश्न आहे. तो जर काम प्रशासकीय अधिकारी करत असेल तर आपण लोकप्रतिनिधी खासदार आहात. आपल्याला त्या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं का? आणि जर निमंत्रण नसेल तर आपण त्याला जाब विचारला का शेतकऱ्यांना मावेजा मिळाला नाही या
सगळ्यात महत्वाचं, काय काय लोकांना असा काय उद्घाटन्य रोग झालाय, उद्घाटने. आणि ही रोग जी आहे ती साधारणतः निवडणूक जवळ आल्यावरच होतो. आणि ती रोग इतका भयंकर आहे की आता त्या वरुडा रस्त्याने मी रोज जातो येतोय, इतकी मला रोज दिसते. तर कुठले रेल्वेचं काम करायला आली रोज बघतोय की मी जाताना आता महिनाभर बघतोय, पण आपली का इच्छा झाली नाही बाबा जाऊन एखादं नारळ फोडावं, म्हणजे उद्घाटन झालंय, भूमिपूजन झालं म्हणून सांगायचं कशाला. पण मला ती बी माहित नाही की राज्य सरकारकडे जर रेल्वे डिपार्टमेंट हस्तांतरित केलं असेल तर केंद्र सरकारला विचारणार आहे मी, तर तुम्ही हस्तांतर वगैरे केलंय का रेल्वे विभागात राज्य सरकारकडे? ही मासे तिथं गेले आणि जिथं साईड नाही राणा पाटील तिथं गेले, आणि जिथं साईड नाही तिथंच त्या ह्याला उकर, इथं का उकर साईड ना उकर ती नसते का दुसऱ्याच्या लग्नात कोणी घे.
तिथं पोट भरलेलं असतं तरी हे तर तिथं उकरायला लावलं, जिथं साईडच नाही तिथं तिथं आणि तिथं सांगितलं की भूमिपूजन पार पाडलं. हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. किती कुत्तर रोड आहे, कशासाठी आहे, सगळं प्रत्यक्षात आल्यावर ज्या रेल्वेसाठी ह्या बहादराने एकही मिटिंग घेतली नाही, त्या रेल्वेच्या माझ्याकडे पोस्टिंगवर 14 बैठका आहेत म्हणजे भूसंपादनाच्या. पण तरी पण ज्या रेल्वे प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या जमिनी कवडीमोल दरानं घेतल्या गेल्या, शेतकऱ्याच्या अन्नात त्या ठिकाणी माती टाकायचं काम झालं, त्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं म्हणून आपण सांगायचं. आणि ह्याच राणा पाटलानं प्रेसला दिलं होतं की थेट खरेदीनंच त्या ठिकाणी भूसंपादन होणार आहे. झालं का भूसंपादन थेट खरेदीनं? इकडं थेट खरेदीनं होणार म्हणून लोकांना गाफील ठेवलं. मला सांगा, स्वतः राणा पाटलाची जर जमीन त्या जात असती आणि ज्या जमिनीला हायवेला त्या ठिकाणी भाव मिळाले त्या पद्धतीच्या पेक्षा 10% 5% सुद्धा दर मिळत नसते, तर त्या शेतकऱ्याचं वाईट वाटणं, त्याच्या आयुष्याची कमाई गेल्यानंतर त्याला दुःख वाटणं, तर त्या शेतकऱ्याची जाणीव बघायची नाही का आपण लोकप्रतिनिधी म्हणून? त्याच्याबद्दल नाही का बोलायचं आपण? लोकांना फसवलं आणि इकडे अवॉर्ड करून टाकले रेल्वेच्या विभागाची वस्तुस्थिती आहे. त्याच पद्धतीनं आता ती झालं. पुन्हा दुसरं तिकडे गेले कुठलं पाण्याचं उद्घाटन करायला, कुठं? सिंदफळ. आणि मला एक लक्षात घ्या, आपण लोकप्रतिनिधी आहे. आपण काय हवेतून पडला काय? होय, आपण नॉमिनेटेड आहोत का इलेक्टेड आहोत? इलेक्टेड आहोत. आपण जर लोकांच्या एका एका मतावरून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून बसलो असेल तर लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा आपण उत्तर देणं आपली जबाबदारी आहे ना. एखाद्या तुळजापूरमधल्या माणसानं जर मला प्रश्न विचारला की बाबा हे आहे हे असं का, तर लोकप्रतिनिधी या नात्यानं आपण त्याला उत्तर देणं समर्पक हे आपलं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून. आपण तुळजापूरकरला चावणार कुत्र म्हणून हिनवायचं, काय पद्धत आहे ही? म्हणजे कशाचा माज आहे एवढा? आणि ज्या मतदारांनी तुम्हाला आमदार म्हणून बसवलं, 5 वर्ष तुम्हाला काम करायची संधी दिली लायकी नसताना, त्या मतदाराला तुम्ही जर तिथं विचारलेल्या एखाद्या प्रश्नाला जर तुम्ही चावणाऱ्या कुत्र्याची बाईट घेतली का म्हणून विचारता, ह्याच्यापेक्षा काय म्हणजे तुमच्या बौद्धिक पोतीची करावी तेवढी किंवा कमी. आणि मी खात्रीनं सांगतो, अशा पद्धतीनं जर कुठल्या लोकप्रतिनिधीला माज आला असेल तर त्याचा माज जिरवायचं काम लोक लोकशाहीच्या माध्यमातून करतात. आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की लोकसभेच्या निवडणुकीत स्वतःचा मतदारसंघ म्हणून जणू स्वतःची जहागीर, तुळजापूर म्हणजे काय बघायचंच नाही, आपलंच आहे, सगळी जहागीर असल्यासारखं वाटत होतं. पैशाचा बेसुमार वापर केला, सगळ्या यंत्रणेचा वापर केला, एवढं करून सामान्य लोकांना लोकशाहीच्या माध्यमातून 55,000 मताची लीड, मताधिक्य स्वतः आमदार असलेले राणा पाटील त्यांच्या मतदारसंघातून जर लोकसभेला मला देत असतील तर खऱ्या अर्थानं तिथं लोकप्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या माणसानं स्वतःच्या केलेल्या कामाचं आत्मपरीक्षण करण्याची जबाबदारी त्यांची होती.
त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि लोकांना जर अशी हीन वागणूक द्यायची असेल, नीच पातळीचं बोलणं जर त्या ठिकाणी सांगायचं असेल तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुसरं जिल्ह्याचं दुर्दैव असू शकत नाही. आणि सामान्य जनता निश्चितपणे ह्या गोष्टीचा हिशोब जेव्हा कधी संधी लोकशाहीच्या मार्गाने मिळते त्यावेळेस घेतल्याशिवाय राहणार नाही.
अधिकाऱ्यांना फोन केला मी तुम्ही?
सिंदफळला उद्घाटन नव्हतं का?
होय, मी अधिकाऱ्याला त्यांना बरं झालं कळालं.
अधिकाऱ्यांना फोन केला शोधपत्र घ्यायचं.
मी नाही, तुम्ही बरं झालं शोध पत्र घेतले, तुमचा महत्वाचा विषय आहे, तुम्ही शोध घ्या त्याचा.
तुम्ही सांगा.
मी अधिकाऱ्याला ह्यासाठी फोन केला की बाबा रे म्हणलं सदरचं काम पूर्ण झालंय का? ती म्हणले नाही. म्हणलं सदरचं पाणी आलंय का? ती म्हणले नाही. त्या पंप हाऊसला लाईट बी नाही म्हणून असं ऐकलंय. ती म्हणले खरं आहे. तिथल्या शेतकऱ्याच्या संपादित केलेल्या जमिनीचा मावेजा पण काही लोकांचा मिळाला नाही. ती म्हणले ते पण खरं आहे. मग करायला काय? म्हणजे ती उद्घाटन रोग झालाय, म्हणजे त्या रोगाचा इलाज करायला होता.
उपमा त्यांचे दोन वेळेस बाळा नावाचं एक पुढे यायला लागले. बाळाचा अर्थ
नाही नाही
आता सोलापूरच्या मतदारांनी दाखवले काय असते बाळाचं,
नाही. तुम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं का तिथं उद्घाटन होणार आहे म्हणून?
मला माहिती आहे. कसं आहे,
नाही नाही, तुम्ही आता
नाही, उद्घाटन नव्हतं.
आम्हाला एक लक्षात घ्या, एखाद्या विकास कामाचं उद्घाटन जर करायचं असेल तर प्रशासन कशा पद्धतीने करतं?
आता आता
मला वाटतं ही पत्रकार म्हणून तुम्हाला काही शोध पत्रकारिता करायची आवश्यकता नाही. ती प्रोटोकॉल, ड्यू प्रोटोकॉल आहे की त्या संबंधित विभागाचा मंत्री असेल, त्या संबंधित विभागाचा पुन्हा राज्यमंत्री असेल, त्या संबंधित जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, त्या संबंधित जिल्ह्याचा खासदार असेल, त्या संबंधित जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असतील, त्या सगळ्यांना निमंत्रित केलं जाते आणि मग पत्रिका काढून त्या ठिकाणी सविस्तर निमंत्रण दिलं जाते आणि मग कार्यक्रम पूर्ण केला जातो.
हो.
म्हणजे अशा पद्धतीने उद्घाटनाची प्रथा आहे. मला वाटतं ती बी का तरी राज्यमंत्री मध्ये खातं होतं का नाही मला माहित नाही प्रोटोकॉलचं, पण त्यांना माझ्यापेक्षा जास्त अभ्यास असेल. अशी परिस्थिती असताना ह्या पद्धतीने उद्घाटनाची पद्धत असते. हे मी पहिल्यांदाच ऐकलं की जायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या बापाच्या घरचा पैसा खर्च असल्यावर पार्टीच्या नावाखाली उद्घाटनाचा कार्यक्रम. बरंच लोक काय मूर्ख आहेत का?
उद्घाटन नव्हतं त्या ठिकाणी. पाहणी दौरा होता 15 दिवस अगोदर तुम्ही सांगितलं पत्रकारांना पाहणी करायला नेणार आहे. त्या विरोधकांनी राजकारण केलं त्या ठिकाणी असं त्यांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी.
नारळ पडलाय आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही आहात पूर्ण.
नारळ नाही पडलं.
तुम्ही हे सगळं प्री प्लॅन केलं.
म्हणजे आम्ही त्यांना कुत्र्याची उपमा द्या म्हणून राणा पाटलाला आम्ही सांगितलं होतं.
दिलं नारळानंतर आता काय झालं?
नाही नाही, राणा पाटलाला आम्ही सांगितलं होतं का कुत्र्याची उपमा द्या म्हणून. पहिल्यांदा क्रिया कुणी केली? साहेब, आम्ही बी लोकप्रतिनिधी आहेत, आम्हालाही एखाद्या गावात जर काम नाही झालं तर लोक जाब विचारतात ना लोकशाहीमध्ये.
क्रिया क्रिया नाही नाही, क्रिया
लोकांनी जाब विचारायचं आणि लोकप्रतिनिधींना उत्तर द्यायचं हीच पद्धत असते. जाब विचारणाऱ्या माणसाला जर आपण कुत्र म्हणून हिनवत असू तर ह्याच्यापेक्षा तुमच्या दिवाळखोरीचा काय विचार करावा?
क्रियेची.
नाही, तुम्हाला अधिकाऱ्यांनी माहिती दिली का उद्घाटन होतं का? उद्घाटन होतं का?
आता न होतं तरी बाबा उद्घाटन न होतं ती निसता मी सांगितलं की उद्घाटन रोग आहे म्हणून. बरं ती जाऊ द्या. आता अजून तुमचा ताज सांगतो तुम्हाला. काल गोरबाकाच्या मंदिरात एक उद्घाटन पार पडलं, भूमिपूजन आणि उद्घाटन.
हा, ती सागवानी.
नाही. पण
आणि गुरबा काकाचं तर थापटणं असं खतरनाक आहे की लवाड काम करणाऱ्या माणसाच्या डोक्यात पडल्याशिवाय राहत नाही.
नाही, धीरज धीरज पाटलांनी जो काही तिथं हे केलं, बोलायला सुरुवात केली होती, ते उद्घाटन आहे.